तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा विषय असा आहे की एप्रिल, मे आणि जून या पुढच्या 3 महिन्यामध्ये कोणकोणती पिकं तेजीत असू शकते, म्हणजे कोणत्या भाजीपाला पिकांना चांगला बाजारभाव मिळू शकतो, त्यानुसार शेतकऱ्यांनी कशा प्रकारे प्लॅनिंग करायला पाहिजे, कोणत्या पिकांची लागवड करायला पाहिजे, जेणेकरून सनी येत्या काळात त्या पिकांना चांगला बाजारभाव मिळणार आहे आणि आपल्याला त्यातून चांगला नफा पण मिळणार आहे. आणि खरीपापूर्वी जे तर खरीप हंगाम लागण्यापूर्वी आपली जे शेत आहे तर शेत पण खाली होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे 4-5 दिवसापूर्वी आपण भाजीपाला पिकासंदर्भात जो व्हिडिओ दिला होता त्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या आणि समस्या होत्या की नेमकी इथून पुढं कोणती पिकं करायला पाहिजे, कोणत्या पिकांना चांगला बाजारभाव मिळू शकतो, कोणती पिकं तेजीत असू शकते किंवा मग सध्याची बाजारभावाची काय कंडिशन आहे. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ जो आहे तर लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. तसेच जे शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी आपला चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजेच अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर जी येते भाजीपाला पिकासंदर्भात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेम आणि प्रतिसादाबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर आजपर्यंत जेवढे पण भाजीपाला पिकासंदर्भातले जे व्हिडिओ आलेले, जेवढे पण अंदाज मी तुम्हाला सांगितलेले, तर ते आजपर्यंत 100% खरे ठरलेले, त्याचं मी प्रात्यक्षिक तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजेच त्याचे पुरावे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की नेमकी इथून पुढं आपण आता कसं प्लॅनिंग करायला पाहिजे, कोणकोणत्या पिकांची लागवड करायला पाहिजे, सध्या बाजारामध्ये कोणत्या पिकाचं काय कंडिशन आहे, म्हणजे कोणत्या पिकाला काय बाजारभाव मिळतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> सध्याच्या बाजारभावाची जर आपण विचार केला आणि त्यानुसार जर आपल्याला आता पिकांची लागवड जर करायची ठरलं तर इथून पुढं उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला ऊन, तापमान आणि पाण्याला अनुसरूनसुद्धा पिकं घेणं गरजेचं असतं. तर सध्या जे शेतकरी मित्रांनो, तर तुमची कोथिंबीर आणि मेथी या दोन पालेभाज्या पिकांना एकदम जबरदस्त बाजारामध्ये तेजी आहे आणि ही तेजी आणखी कमीत कमी 2-3 महिने कायम असू शकते. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस एकतर खूप कमी झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांकडं पाणी अवेलेबल नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेच तापमानातील वाढ. आता तापमानातील वाढीमुळं ही जी दोन पिकं आहे शेतकरी मित्रांनो, याचं जे उत्पादन आहे हे पाहिजे तशा प्रमाणामध्ये निघत नाही, त्यामुळे बरेच शेतकरी याची लागवड करणं टाळतात. त्यामुळे पण बाजारामध्ये याची आवक येत्या काळात कमी राहून ही पिकं एकदम तेजीत राहणार आहे.
म्हणजे चांगला बाजारभाव या पिकातून तुम्हाला मिळू शकतो, कारण उन्हाळ्याच्या काळामध्ये या पिकांना बाजारामध्ये चांगली प्रचंड मागणी असते या 2 पालेभाज्यांना. त्यामुळे इथून पुढंसुद्धा या 2 पिकांची लागवड तुम्ही करू शकता. तुम्ही जर चांगलं नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर खरीप हंगामापूर्वी म्हणजेच जूनच्या अगोदर आतापासून कमीत कमी 2 टप्प्यामध्ये तुम्ही ही पिकं घेऊ शकता. 2 महिन्यामध्ये एक पीक घेण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो चांगलं नियोजन करून 2 वेळेस तुम्ही ही जर पिकं घेतली तर त्यातून तुम्हाला लाखो रुपयाचा नफा हा मिळू शकतो. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आता 25 मार्चपर्यंत तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये या पिकांची लागवड करू शकता. तर हा टप्पा तुमचा जवळपास 20 एप्रिलपर्यंत काढणीला येईल आणि त्यानंतर 20 ते 25 एप्रिल या काळामध्ये परत दुसऱ्या टप्प्यात जर तुम्ही या पिकांची लागवड केली तर जूनपूर्वी तुमचा हा टप्पा निघणार आहे. म्हणजेच 2 वेळेस तुम्ही ह्या पिकाचं उत्पादन घेऊ शकता जर चांगलं पाणी असेल तर, कारण येत्या काळात ही पिकं नक्कीच जबरदस्त तेजीत राहणार आहे आणि त्यातून चांगला भाव मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आता ही कमी कालावधीची पिकं झाली. त्यानंतर आता आपण थोडीशी लंब्या कालावधीची पिकं बघूया की नेमकी तुमचं एप्रिल आहे, मे आहे आणि जून किंबहुना जुलै या काळामध्ये कोणकोणती पिकं तेजीत असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो सध्या मिरची जे आहे तर सध्या मिरचीला जेमतेम रेट मिळतोय, तर मिरचीची पण लागवड तुम्ही आता करू शकता. येत्या काळामध्ये मिरचीला पण चांगला दर हा मिळणार आहे. आता सर 40-45 रुपयाचा दर आहे, परंतु भविष्यात हा दर थोडासा वाढू शकतो आणि त्यातून चांगला नफा शेतकऱ्यांना होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजेच टोमॅटो. आता सध्या टोमॅटोला रेट नाही आहे, परंतु असं नाही की टोमॅटोला रेट असाच राहणार आहे. येत्या काळामध्ये सुद्धा याचा रेट जो आहे तो वाढू शकतो आणि तुमचा मे आणि जून या 2 महिन्यामध्ये टोमॅटो नक्कीच बाजारामध्ये तेजीत असणार आहे. त्यामुळे टोमॅटोची पण लागवड या काळामध्ये करा शेतकरी मित्रांनो, करू शकता तुम्ही. त्यानंतर तुमचा दोडका आहे शेतकरी मित्रांनो, ज्याला आपण सिराचा दोडका म्हणतो, रिच गार्ड, तर हा दोडकासुद्धा मे जून या काळामध्ये प्रचंड तेजीत असू शकतो. हे पण एक वेलवर्गीय पीक तुमच्या फायद्याचं ठरणार आहे त्या काळामध्ये. त्यासोबत तुमची गोबी आहे, त्यानंतर भेंडीचं पीक आहे शेतकरी मित्रांनो सध्या जर आपण बघितलं तर, आणि गवारीचं पीक पण तुम्ही आता लागवड करू शकता, जेणेकरून गवार जे तर पाणी आहे, भरपूर पाणी आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 2 ते 2.5 महिन्याची सलग पिकं घ्यायची आहे, म्हणजे एकच पीक या काळामध्ये आलं पाहिजे अशी पिकं घ्यायची, तर अशा शेतकऱ्यांनी खरबूज आणि टरबूज ही 2 पिकं घ्यावी. ही 2 पिकं शेतकरी मित्रांनो चांगला बाजारभाव तुम्हाला मिळवून देऊ शकतात येत्या काळामध्ये आणि त्यातून चांगला नफा शेतकऱ्यांचा होणार आहे. तर माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमची आणखी काही प्रतिक्रिया असेल तर ती कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांनो.